एकेकमक्षरं पुंसां महापातकनाशनं लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे च देवी मरत्यां वरं पुंडरीकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पुंडरीका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान पवनसूत हनुमान महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ गुरुनाम गुरुवर्य भगवान बाबा की जय.
महाराज. शोधवया रावणाचे भवन, सूक्ष्म रूप धरुणी जाण, कपी करिता झाला गमन, सीता चिद्रतन शोधवया.
श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं पावन चरित्र, हनुमंतराय जगन्माता जगज्जननी सीता मातोश्रींचा शोध व्हावा म्हणून भगवंताला साकडं घालतात. तमेव शरणं गच्छ सर्व भावेन भारत तत्प्रसादात पराम शांतीम स्थानम प्राप्स्यसि शाश्वतम. शाश्वत अशा प्रकारची भक्ती आणि जगन्माता जगज्जननी आईसाहेब सीता मातोश्री यांचं मला दर्शन झालं पाहिजे भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना आणि त्या ठिकाणी गोड बातमी देण्यासाठी माझी पात्रता असावी अशा प्रकारचा सत्य संकल्प. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य आणि घातलिया भय. हा, मला त्या ठिकाणी त्या मार्गाला जायचं नाही, मला फक्त भगवान श्रीरामचंद्र प्रभूंना त्या ठिकाणी आनंद द्यायचा आहे. अशा प्रकारे भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे स्वामीनिष्ठ सेवक हनुमंतराय त्या ठिकाणी विचार करतात आणि माझं जर परम भाग्य जर उदयाला जर आला असेल तर त्या ठिकाणी मला जगन्माता जगज्जननी आईसाहेबांचं सीता मातोश्रींचं दर्शन होईल अशा प्रकारचं चिंतन करतात. एक दोन ओव्यांची सेवा वाट्याला येणार आहे. त्या तत्पूर्वी आपल्या परिसरातील वैभव विमा क्षेत्रातील ज्यांचं फार मोठं कार्य आहे असे आमचे आदरणीय दादा गावदऱ्याचे सन्माननीय पोलीस पाटील साहेब, आदरणीय संभाजी महाराज बडे दादा यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांच्या नातवांचं महारुद्र, महारुद्र हा सूर्यवंशी, महारुद्र यांचं चतुर्थ या ठिकाणी बर्थडे म्हणजे ज्याला आपण वाढदिवस म्हणतो अशा प्रकारचे महान कार्य आणि त्यानिमित्त दादांच्या वतीनं आणि पत्रकार बडे साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आज अन्नदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला दोन तीन वेळेस काल पत्रिका फ्लॅश झाली, माझ्या मोबाईलवरती आली आणि पोलीस पाटलांच्या नातवांचं बारसं म्हटल्याच्या नंतर रिटायर पोलिसाला तिथं उपस्थित राहावाच लागेल, हं, अशा प्रकारचा एक विचार केला. रिटायर जरी असला तरी पण त्यांना हा हजर राहणं आवश्यक आहे. का आता आमच्या पोलीस पाटील साहेबांना, दादांना आमचे परममित्र आदरणीय कापले साहेबांचं संरक्षण होतं. मला वाटतं दोन तीन महिने बॉडीगार्ड म्हणून दादांचे होते, रायफल वगैरे लावून त्यांनी संरक्षण केलेले दादांचं. म्हणून मला कापले साहेबांचा पण फोन आला की मी जरा ड्युटीमुळं हजर राहू शकत नाही, वडवणी पोलीस स्टेशनला आहेत कापले साहेब, परंतु शिंदे साहेब तुम्ही आता रिटायर आहेत, तुम्हाला काही काम नाही आता. मला वाटलं घरचेच असे म्हणतात काय की काही काम नाही यांना म्हणून, पण कापले साहेबांनी पण सर्टिफाईड केलं, there is certified that you have not any one work, तुला काही काम नाही, तू आता इथं पवाड, म्हणजे <laughs> या ठिकाणी तू आला पाहिजेस, अशा प्रकारची एक वृत्ती आहे. आणि कामामध्ये काम काही म्हणा राम राम, खूप तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी आमचे साकरुटकर महाराज सरपंच वगैरे आहेत आणि ही पण मंडळी चव्हाण महाराज, ही सर्व मंडळी आणि एक्स सर्व्हिसमन आदरणीय साळक मामासाहेब हे सहकुटुंब आहेत, सहकुटुंब या ठिकाणी उपस्थित आहेत. हा जगन्माता जगज्जननी सीता मातोश्री भगवान श्रीरामचंद्र प्रभू काहीतरी नक्की आदर्श घेतला. आमचे महादेव महाराज नायकोडे कुसरेकर, ज्याने की दोन वेळेस सक्सेसफुल, हा तीन वेळेस झालं का? हा दोन वेळेस, मी चांगला त्याच्यातला माहितीतला आहे ना. दोन वेळेस महादेव महाराज नायकोडे कुसरेकर, खरोखरच कुसरेकर महाराजांना मला असं वाटतं बाबा महाराज की पुसत पुसत जावं पण कुसऱ्याला जावं. <laughs> नक्कीच काय भक्तीच्या ते वाटा मज दावाव्या सुभटा. भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचे स्वामीनिष्ठ सेवक हनुमंतराय आणि त्या ठिकाणी एक प्रकारचं चिंतन करतात की मला कार्य घडलं पाहिजे, माझ्या हातून सत्कार्य व्हावं, हा अशा प्रकारचं चिंतन हनुमंतराय करत आहेत. जर मी जर जास्त जर बोलत जर गेलो तर दोन वाजतील आणि इथंच मला लवकरात लवकर सस्पेंडची ऑर्डर निघत, हा म्हणून याकडेही जरा थोडं लक्ष द्यावं लागतंय. तुम्हाला अत्यंत आनंद वाटतोय, समाधान वाटतंय की भगवान श्रीरामचंद्र प्रभूंचं जेवढं श्रवण करावं या चरित्राचं आणि हनुमंतरायांचं काय भक्तीच्या ते वाटा खरोखर आपण ऐकत राहूया.
रावण ग्रही उपरा उपरी एकवीस माड्या यावरी घरी. गोपुरादी हरोहरी घरटी गडगजरू.
पहा, लंकेचा राजा रावण आहे. रावणाच्या नगरीमध्ये एकवीस एकवीस मजली बंगले आहेत आणि शुद्ध म्हणजे पूर्ण सोन्याची घरं आहेत बरं का त्या ठिकाणी. पहा त्या रावणाची संपदा एवढी, किंवा लंकेचा राजा रावण, रावणाच्या ज्या काही माड्या आहेत त्या माड्यांचं वर्णन आहे. त्या परिसरामध्ये घरटीकार आहेत, म्हणजे जे असणारे ज्याला आपण गस्त घालणारी मंडळी म्हणतो, पेट्रोलिंग वगैरे म्हणतात पोलीस डिपार्टमेंटमध्ये, हा, तर त्या ठिकाणी गस्त घालणारी मंडळी सारखी त्या ठिकाणी आळीपाळीनं गस्त घालतात, एक सुद्धा डोळ्याची पापणी पडणार नाही आणि लंकेचं संरक्षण आपल्या हातून झालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणचे संपूर्ण लोक त्या ठिकाणी गस्त घालण्याचं काम करतात. आता या ठिकाणी रावणाचे जे काही संपूर्ण गोपुर आहेत, माड्या आहेत, शयन कक्ष आहेत, त्या त्या ठिकाणी जायचं, राजा रावणाचं कामक विमान वगैरे सर्व ठिकाणी जायचं आणि सीता मातोश्रींचा परत शोध घ्यायचा हनुमंतरायाने विचार केला.
सिंदुरा रक्त श्वेत पीत गज गर्जती चतुर्दत्त सैने थुवे थुवे समस्त वीर आघात गडगजरे.
सैन्याचे जे असणाऱ्या मोठ्या मोठ्या कंपन्या, मोठमोठे प्लाटून, मोठमोठे त्या ठिकाणी संच त्या ठिकाणी तयार आहेत. पहा, प्रत्येक सैनिक त्या ठिकाणी या नगरीमध्ये कुणीही प्रवेश करणार नाही, आला तर त्याचं आयडेंटिटी कार्ड चेक करायचं, त्याचप्रमाणे आधार कार्ड चेक करायचं आणि नंतर एंट्री द्यायची, म्हणजे प्रवेश द्यायचा या नगरीमध्ये. अशा प्रकारचं संपूर्ण नियोजन त्या लंकेमध्ये त्यावेळेसपासून आहे बघा. आणि इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ज्याला I ओ म्हणतात, हा तपास अधिकारी हनुमंतराय येतं. मग तशा तपास अधिकाऱ्याकडून काहीतरी चुकेल का? अजिबात चूक होणार नाही बरं का. व्यवस्थितपणे त्या ठिकाणी हनुमंतराय आणि संशोधन करण्याचा प्रयत्न करतात. भक्तीचा, भक्तिरूपी सीता मातोश्री आहेत. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातक नाशनम. हनुमंतराय त्या ठिकाणी भक्तिदेवीचं, सीता मातोश्रींचा शोध करण्यासाठी कशा प्रकारचा प्लॅन आणि नियोजन करतात ते नाथराय सांगतात.
अश्व गज पदा पदाती सेनाधर सेनापती राजग्रही नित्य जागती शस्त्र संपत्ती अति गजरे.
त्या नगरीमध्ये हत्तीस्वार आहेत, घोडेस्वार आहेत,
वाचक लोचनाताई आंधळे, पिंपळा.
अनेक प्रकारचे जे असणारे आणि आपापल्या पदाधिकारी, अधिका अधिकारी पदाधिकारी मंडळी आणि या लंकेचं संरक्षण करण्यासाठी तयार आहेत.
सुशील भीमराव महाराज भोजने, चिखर्डी.
या सर्वांच्या मधून हनुमंतराय आणि या लंकेमध्ये जे काही मुख्य मुख्य ठिकाणं आहेत त्या त्या ठिकाणी कशा प्रकारे जातील आणि सीता मातोश्रींचा शोध करतील त्याचं संपूर्ण आणि त्या ठिकाणी वर्णन शांतिब्रह्म नाथराय या माध्यमातून करत आहेत. या पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
लोक हानते ना मला एकदा मागून आल्यावर वसूल लावले. आता आलं म्हणते ना लगेच वसूल. बघा इथं बाहेर होय नाही महाराज, शक्ती जमते कसं बी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की, शांती ब्रह्म eknath maharaj की जय. पार्वती पदे हर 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 महा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ढोल दमाने शंका के काटे, वीराने वाजते थापटे, घरटी कारा देता ते घरटी, सावध श्रोव्रते शोभका.
हम्म. प्रभू रामचंद्र भगवान की जय. असो. हनुमंतराया सीतेची शुद्धी करीत असताना राजा रावणाच्या महालामध्ये गेले आणि त्याच्या माडीवर माड्या एकवीस माड्या होत्या, त्याच्यामध्ये कामत नावाचं विमान होतं. त्याच्यामध्ये हनुमंतराया गुप्त रूपानं बसले. आता उंच एकवीस तळाची माडी म्हणल्यावर सगळं दिसायला लागलं त्याला. आणि मग घरटीकार म्हणजे गस्त फिरविणारे लोक हुशार हे असे म्हणत होते. मग त्यांच्या बरोबर काही वाद्य वाजवीत होते, काही हलक्या डमक्या वाजवीत होते, कारण कोणी झोपू नये, त्या घरटीकाराने सावध राहावा अशा अवस्थेमध्ये. आणि हनुमंतराया ते सगळे आणि त्या नगरीचा वृत्तांत बघू लागले सीतेच्या शुद्धी करता.
आईने पाहुणे एकामेका उपर उपरे जगाते देखा,
हा
हाल कलोळे देऊन हाका, एकामेका गरजाती.
हा इकडच्या गलीनं तिकडच्या गलीवाल्याला हाक मारायची, झोपी जाऊ नको, कारण झोपी जर गेला तर उद्या तुझी पगार कमी होईल, असे एकमेकाला सावध करीत होते. आयनी पायनीनं एखाद्यानं म्हणलं आता थोडं मी झोपतो, तर त्यानं दुसऱ्यानं जागा राहायचं, मोठ्यानं आरळी द्यायची, हुशार आहे म्हणायचं. आणि हे हनुमंतराया सीतेची शुद्धी करताना हे सगळं दृश्य त्या लंकेतलं बघू लागले.
त्राटली राजाद्वारे, काळा चिन्ह काळा द्वारे,
हा
बुरग्या गजरे गरजाते, गळणी
एक तुकडा महागच राहिला आधीच.
धडदंडा निशाणे बेरी, त्राईटिलया राजाद्वारे,
हा
काळा चिन्ह काळा द्वारी बुरगे गजरी
राजा रावणाचा महाल होता म्हणजे मोठा, तिथं राज दरबार होता आणि तिथं महान मोठं वाद्य वाजत होतं, धडधाड नावाचं वाद्य वाजत होतं, मोठमोठाले बाजे वाजत होते आणि तिथं प्रतांतर काळाची सुद्धा यायला बाबत नव्हती. तर चोर कसले येणार असं हनुमंतराया आणि स्वतः त्या उंच वर जाऊन आणि सगळं दृश्य बघत होते. कशा करता बघत होते? सीतेची सुद्धी कुठं लागल का, कुणीतरी सीतेचं नाव घेईल का, याच्या करता हनुमंतराया निरीक्षण करून बघत होते.
सप्तक्षेत्र वाटा आयशा घन दाटा सैन्या वाऱ्याती त्यांना फुट्या वाटा गड कपाटा राजद्वारी.
हा राजा रावणाच्या लंके नगरीमध्ये चार दरवाजे होते, पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. या दरवाजाला महान मोठ्या मोठ्या आरगळा लावलेल्या होत्या, त्याच्यामधून वाऱ्याला सुद्धा मध्ये येता येत नव्हतं, एवढा कडक बंदोबस्त होता. तरी पण जर कुणी आलं तर त्याच्याकरता ते घरटीकार ठेवलेले होते. अशी अवस्था आणि त्या राजा रावणाने केलेली हनुमंतराय स्वतः डोळ्याने बघू लागले.
हनुमान सप्तद्वारा तारी रिगुनी सैन्याचे भितारी शोधिताशे सीता सुंदरी गुप्तचारी
हा हनुमंतराया गुप्त होते. गुप्त म्हणजे सूक्ष्म रूपामध्ये आणि रानुरेणू सारखे लहान होते, कुणाला दिसत नव्हते. आणि एवढे जरी बंदोबस्त कडक होता, कंपाऊंड पक्का होता, तरी त्याच्यातून हनुमंतरायामध्ये जाऊन आणि सीतेची सुद्धी गुप्त रूपाने बघत होते.
वाचक दिनकर महाराज आंधळे, सूचक बाबासाहेब महाराज आंधळे.
राजपत्न्या शिबिक्यांत बैसुनी जाती अतिगुप्त हनुमाना रिगुनी गुंगाटात सीता शोधिते अतियुक्ती.
प्रभू रामचंद्र भगवान. वाचक वाचक आणि सूचकांना विनंती आहे, एक वाजला एक दोनला अध्याय संपवायचा आहे. दिवस पारीख आहेत. पोळ्या किती झाल्यात? पोळ्या अजून पन्नास शिल्लक आहेत, जेणेकरून आम्हाला पुढच्या शनिवारच्याला काय ओव्या ठेवायला लावू नका. असं करा, दोनला म्हणजे दोनला संपवावंच लागेल.
प्रभू रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म eknath maharaj की जय.
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की
राज पत्न्याशी विख्यात बैसोनी जाती अति गुप्त, हनुमान रिघोनी गुंगुटात सीता शोधित ते युक्ती.
प्रभू रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान महाराज. असं सर्व श्रोते सज्जन अंतरा.
माता भगिनी तृणबंधू वयोवर्ध ज्ञानवर्ध गुणवर्ध भोश्रुतवर्ध रती महारथी वाचक सूचक महाराज मंडळी मामा तुम्ही बी सगळ्याच्या चरणी नतमस्तक. जे आले ते बी, जे न आले ते बी त्यांच्याही चरणी नतमस्तक. कथेला सुरुवात, कथेचा विषय फार गोड आहे, रम्य ramayan आहे. हनुमान राया स्वतः असताना त्या ठिकाणी जे पालखीमधून बसून जात होते, ज्या राजराण्या होत्या त्या पालखीत जात होत्या आणि त्यांना असताना गुंफलेलं होतं, बुरख्यामध्ये होत्या थोडक्यामध्ये, आणि असे ज्या होत्या त्यांचा असताना सूक्ष्म रूपधारी सिंह दिखावा, असं सूक्ष्म रूप धरण्या बारीक रूप पाहून सर्व असताना सीता मातेचा शोध, सतीचा शोध हनुमान राया करीत होते.
अश्वशाळा गजशाळा शस्त्रशाळा अस्त्रशाळा
वा,
चित्रशाळा आणि नाना विचित्र शाळा जनक बाळा शोधित.
त्यावेळेस असताना अश्वाची म्हणजे घोड्याची साळा मारुतरायानं शोधायला सुरुवात केली. अनेक प्रकारे जी असणारे गज साळा, जे हातीचे संरक्षण करणार होते, हातीचा कळप होता, ते हातीचेही साळा संरक्षण करणारे घराटीकार कर जे असणारे भागदार चौदार, हे सगळ्याच असणार त्या ठिकाणी जे काय असणार क्षेत्र होतं ते क्षेत्र हे हनुमंतानं पाहायला सुरुवात केली.
शाक शाळा पाकशाळा लता मृग सुमन शाळा रत्न शाळा प्रयत्न शाळा टाक शाळा शोधित.
शाळा रत्नाच्या शाळा, सोनाराच्या सुद्धा शाळा, अनेक असणारा एका हरणाची शाळा आहे का, हरण सुद्धा पाळलेले होते तिथं, कारण ते एक प्रकारचं दृश्य गोड दिसण्यासाठी हरणाच्या शाळा अशा प्रकारच्या ज्या का, कारण मी काही लय शहाणा अजिबात नाही, आपल्याला काही येत नाही, कुणी काही असताना राग मानू नका. त्याच्यामुळे असताना हनुमंताला काही त्या ठिकाणी काही शोधायचं ठेवलं नाही. अशा प्रकारे असताना हनुमंत बारकाईनं सीतामातेचा शोध करू लागला. तो कुठं कुठं शोध करू लागला ते ऐका.
कर्मशाळा धर्मशाळा मठमटिका पर्णशाळा ब्रह्मांडाच्या ब्रह्मशाळा अतिशोधित विशाळा.
वा, ज्यावेळेस सूक्ष्म रूप हनुमंतानं धरलं त्यावेळेस असताना पहिलं काय पाहिलं? मठ पाहिला, मटिका पाहिल्या, मंदिर पाहिले, आणि असताना ज्यावेळेस असताना सूक्ष्म म्हणून बारकाईनं असताना शोध सुरू केला त्यावेळेस असताना कुठंच काही मागे ठेवायचं नाही. अशा प्रकारे, कारण का मठ कशामुळे पाहिलं, या मठात बसणारे काही बरं का, काही साधू मठात बसूनच असणारा वेगळा असणारा काळे धंदे करतात, याच्यासाठी मठ सुद्धा. पण हनुमंतानं सांगितलं सध्या इथं नाहीच, म्हणून मठ मटिका आसोसाळा हे सगळं बारकाईनं पाहायला सुरुवात केली. त्यावेळेस असताना हनुमंताला काय दिसलं, अजून सीतामाता नाही दिसली.
भावान चंदन इंधन शाळा कंडनी पेशनी अन्न शाळा यंत्रतंत्र नाटक शाळा रंगशाळा शोधित.
रंगशाळा पुन्हा अनेक प्रकारचे असणार शास्त्रास्त्र जे करतात, नाटक करणारे कलाकुसरी कलाकार असणारे जे काय क्षेत्र आहे त्यांच्या सुद्धा शाळा अनेक प्रकारचा आपोआपला प्रयोग जे दाखवितात, अशा अस्त्र तयार करतात आणि जे करून आहे ते करून दाखवितात.
वाचक बाबासाहेब महाराज कदम पिंपळदादा आणि संत जगत महाराज सावंत मोकळे.
असे जे असणाऱ्या ज्या शाळा होत्या त्या शाळा सुद्धा हनुमंतानं त्या ठिकाणी पुन्हा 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 पाहिल्या आणि पाहून आता आज माझं संपलंय, माझं संपलंय, मी पुन्हा मी पुन्हा मी पुन्हा की बाबा पुन्हा कशाला येतो, आलंच ते काय करता.
प्रभू रामचंद्र भगवान
भगवान की जय.
नाना परीचे वातायन, नाना परीचे वितान, गोपुरे उपरी नाना स्थाने, गोप्या स्थाने शोधित.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. जमलेला जनसमुदाय आपल्या सगळ्याच्या चरणी साष्टांग दंडवत. कथेचं अनुसंधान. हनुमानजी शोध घेऊ लागलेले. ती आदिमाया शक्ती आहे. आ राजा जनकाची मुलगी आहे. आ प्रभू रामचंद्र चंद्राची पत्नी आहे. आणि हनुमानजी त्या लंकेमध्ये शोध घेऊ लागले. घोड्याच्या शाळा आहेत, ब्राह्मणाच्या शाळा आहेत, यंत्र ठेवण्याच्या शाळा आहेत. अशा शाळेमध्ये हनुमानजी लहानस रूप धरून शोध घेऊ लागले. बोला पुढे नाथ बाबा काय बोलतात.
ऐसे शोधिले ब्रह्मभुवन,
बोला.
आता रावणाच्या सेना, आणि का मागे
हे विमान
कपी सावधान शोधी.
शोधिता. असा जोड पाहिजे, जोडला होता असा. हा, आमच्या भीमसेन महाराजांना जोडला कळतो. अरे त्या वेळेला कामशाळा विमान होतं, विमान राजा रावणाचं कामक नावाचं. कामक म्हणजे बोलिल्याबरोबर येत होता, जाय म्हणल्याबरोबर जात होता. ते विमान लहान नव्हतं, वाद्य वाजत होते मोठमोठे, असे मोठ मोठे वाद्य वाजणारे ढोल होते. पूर्ण त्या ठिकाणी विमानामध्ये हनुमानजी गेले. कामक नावाचं विमान, नाव बघा नाथ महाराजांना बारकाई करून बघा, सखोल अभ्यास खरोखर नाथ बाबा नावच शांती ब्रह्म एकनाथ महाराज. खरोखर नुसतं आपल्याला आयतं वाचायचंय हो. खरोखर कामक नावाच्या विमानामध्ये हनुमानजीनं प्रवेश केला आणि आदिमाया शक्ती हा राजा दशरथाची सून तिचा शोध घेऊ लागले.
ऐसिया भुवन माजारी रावण सैन्याची ववरी
वरारी
दहा योजने वितरण वरी रुंदीती परीत धर्म.
धर्म राजा रावणाचं राहण्याचे त्या ठिकाणी विमान ठेवण्याचं घर, राहण्याचं घर दहा योजने. नाथ महाराजाची भाषा आहे दहा चौक चाळीस कोस हा रुंद होता. आणि त्याच्यामध्ये हनुमानजी त्या आदिमाया शक्ती सीतादेवीचा मातेचा शोध घेऊ लागले.
रत्न जळित सुवर्ण भिंती घोटी व पाच बद्ध अवतिक स्थिती सूर्यप्रभा सम ज्योती
ज्योती
रत्न दीप्ती दीपिका.
दीपिका. अरे जणू त्या ठिकाणी एवढा उजाड असायचा. त्यावेळेला लाईटी नव्हती, आता लाईटी येतात. त्यावेळेला समा असायच्या. अहो त्या ठिकाणी सूर्याचा प्रकाश पडावा एवढा प्रकाश, आणि हनुमानजी त्या ठिकाणी शोध घेऊ लागले.
ओवनिया मुक्त फळा हेममाळा मोतीलिंग ओवनिया मुक्त फा वातायनी हेम माळा, हेम मंचकी मणिक्या किळा, हेम माळा मोती
मोतिया. अहो त्या ठिकाणी माळा सोन्याच्या होत्या,
वाचक बाबुराव महाराज सव्वाशे मठावर संचालक संतोष महाराज तांदळे तांदळेचवाडी.
सोन्याच्या माळा, सोन्याच्या मोत्याच्या माळा. आणि त्या ठिकाणी अशा माळा आ राजा रावणाच्या त्या चौकोन होत्या. एवढं वैभवशाली हा राजा रावणाचं वैभव होता. भिंतीही त्या ठिकाणी पाच होत्या सोन्याच्या.
वाचक भास्कर महाराज चौरे दिवाचवाडी.
आ एवढं वैभव राजा रावणाचं होतं.